माजी खासदार संजीव नाईक यांनी आपला वाढदिवस आज ठाण्यामध्ये साजरा केला. वर्तकनगर साईबाबा मंदिरामध्ये वाढदिवसानिमित्त ते या ठिकाणी दाखल झाले होते. यावेळी प्रतिशिर्डी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या वर्तकनगर मंदिरातील साईबाबांचं दर्शन त्यांनी घेतलं. यावेळी त्यांचं मंदिर कमिटीच्या वतीने स्वागत देखील करण्यात आलं. त्याचबरोबर या ठिकाणी विशेष अशा महायागाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. त्यामध्ये देखील त्यांनी सहभाग नोंदविला. तसेच यावेळी अनेक मान्यवरांनी, भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी, नागरिकांनी येथे उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छाची भेट न स्वीकारता थेट यांनी या ठिकाणी वह्यांची भेट स्वीकारत त्यातून गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्याचा उपक्रम यंदा केलेला आहे आणि तो पायंडा त्यांनी यावर्षी देखील यावर्षीपासून सुरू केला आहे. वाढदिवसाच्या दिवशी कोणत्याही प्रकारे पुष्पगुच्छ स्वरूपाची भेट न स्वीकारता अशा प्रकारे वह्यांचं संकलन करून गरजू विद्यार्थ्यांना वर्षभर या वह्यांचा पुरवठा करण्याचा उपक्रम त्यांनी नियोजला आहे आणि त्या अनुषंगाने त्याची सुरुवात आपल्या वाढदिवसाच्या दिवशीच त्यांनी केलेली आहे. यावेळी येणाऱ्या प्रत्येक मान्यवरांनी त्यांना पुष्पगुच्छ भेट न देता थेट वह्यांची भेट दिलेली आहे आणि वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. धनंजय सिंग अर्थातच रुद्र प्रतिष्ठानच्या वतीने रिद्धी सिद्धी एंटरप्राइजेस यांच्या वतीने देखील त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये वह्यांची भेट वाढदिवसानिमित्त देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम राबवित माजी खासदार संजीव नाईक यांनी आपला वाढदिवस या ठिकाणी साजरा केला.
हो मॅडम, खाली बसा. हा, जाऊ सगळे जाऊ, बरं झालं.
हो आणका.
हो, पुढे नका जाऊ, पुढे नका जाऊ. हो मॅडम, हो मॅडम. यावेळी खासदार संजीव नाईक, माजी खासदार संजीव नाईक.
हो मॅडम. हाँ, बस 5 मिनट में निकल रहा हूँ.
Thank you, thank you.
इकडे बघा, इकडे बघा.
मला तिकडून काय सांगायचं?
हे प्रथमेश, पुढे ना.
साहेब, समोर साहेब. हो, मध्ये येतो.
सर इकडे, सर इकडे.
Okay, thank you. हो.
वनवासी आश्रम आहे ना, वनवासी आश्रम.
Okay, thank you.
दिवसाचा निमित्त साधून आपल्या ठाण्याच्या जनतेच्या लोकांची सेवा करावी ही एक संकल्पना लक्षात घेऊन यापुढे वाढदिवसाला बुके घ्यायचा नाही असा संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि मला असं वाटतं की सामाजिक राजकीय जी लोकं असतात त्यांनी या गोष्टीचा जर संकल्प केला तर खऱ्या अर्थानं गरीब गरजू अशा विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकं, जे शिक्षणाचा जो या ठिकाणी कमतरता आहे. बुके हे निश्चित चांगले असतात, फुलं निश्चित चांगली असतात, त्याचा सुगंध दरवळतो, माणसाला आनंद देतो, परंतु तो काही क्षणासाठीचा आनंद असतो. परंतु दिलेले पुस्तकं, दिलेल्या वह्या ह्या मुलांच्या, विद्यार्थ्यांच्या, गरीब आदिवासींच्या जीवनामध्ये खरा आनंद दरवळेल आणि म्हणून ही संकल्पना सिद्धी रिद्धी डेव्हलपर्सनी या ठिकाणी केली. धनंजय सिंगजी असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, राजू घरतजी, श्रीधर पाटीलजी, हे सर्व काल्हेर कशेळी भागातील असे एक उद्योजक आहेत.
राजू घरत, श्रीधर पाटील, श्रीधर पाटील,
त्यांनी माझ्या संकल्पनेला या ठिकाणी हा जो आदर केल्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये इथे मला असं वाटतं ठाण्यातल्या कुठल्याही असा मोठ्या सामाजिक राजकीय लोकांनी हा संकल्प केला तर खऱ्या अर्थानं त्या विद्यार्थ्यांना ज्या आदिवासी भागामधील, खरं म्हणजे असं म्हणतात की लोकं म्हणतात जूनमध्ये पुस्तकं दिले की वर्षभर त्यांना पुस्तकं वह्या द्यायची आवश्यकता भासत नाही, असं नसतं. त्यांना नंतर पुस्तकं वह्या लागत असतात. आणि म्हणून मला वाटतं सातत्यानं तुमचे वाढदिवस 365 दिवस असतात आणि हे जर वह्यांचा पुस्तकांचा ओघ जर त्या गरीब विद्यार्थ्यांना गेला तर खऱ्या अर्थानं तुमचं जीवन सार्थकी लागेल आणि जी सेवा तुम्हाला करायची अपेक्षित आहे ती पूर्ण होईल. मी तमाम ठाणेकरांचा धन्यवाद करतो की तुमच्या सर्वांचे आशीर्वाद, कृपादृष्टी सातत्यानं मला पूर्वी मिळालेली आहे. आता फक्त काम करायचं आहे, लोकांची सेवा करायची आणि म्हणून हा जो पूर्ण परिवार आहे हा परिवार असाच आमच्या सर्वांच्या बरोबर काम करेल.
साईबाबा मंदिर
आणि आज साईबाबा मंदिर ट्रस्ट या ठिकाणी त्यांच्या सर्व कमिटीचं मी धन्यवाद करतो आणि त्यांनासुद्धा मागच्या राम मंदिर उद्घाटनाच्या वेळेससुद्धा त्यांचं मोठं सहकार्य लाभलं. आजसुद्धा त्यांचं सहकार्य अशाच पद्धतीने आहे. भविष्यामध्ये सामाजिक कार्यामध्ये त्यांचं सहकार्य लाभेल अशी अपेक्षा आणि आपल्या सर्वांच्या या आशीर्वादाबद्दल खूप खूप धन्यवाद.